वा मस्त आहे हो, मस्त आहे समोसे, लय मस्त आहेत बाई. हां, मस्त टेस्ट आहे समोशाची. हां.
अवा बाई रुपूबाई, म्हणून तर आणले माय त्यासाठी. हा, नथुरामचे समोसे आहे ना बाई. हां, तुला भेटत नाही तिकडं असे समोसे. मस्त आहे की नाही? हां, तरी रसाही होता. हां, तोही मस्त आहे की नाही?
हो ना माय आई, तुला मिस करतो बाई. हां, याचे समोसे नथुलालचे, हां, माय फेवरेट आहेत ना वा. लहानपणापासून मला लय आवडतात नथुलालचे समोसे.
पाय हो माय, बोलू गेलो नको माय, ठसका गिसका लागेल. हां, खाऊन घे माय रप्प रप्प. हां, ते येतीन तुझ्या भावजाया म्हणतीन मस्त खाऊ राहिले समोसे नाश्त्याला दोघे मायले की आणतात, मस्त खातात करून. हा, आम्हाला विचारतही नाहीत. हां, अजून फुगे येतील त्यांले.
माय तू बी ना निरा सासू असून त्यांना भेतो माय तू. हां, त्या सुनाले कोण भेते वा? कोणती सासू भेते सुनाले म्हटलं. हां.
अव माय, भेट नाही ना माय मी. हा, ते भाऊ घरीच आहेत ना अजून, कोणी ड्युटीवर गेलं नाही. हा, त्यांना म्हटलं पहा ना तुमची बहीण घरी समोसे खाते. हा, म्हणते बिमार आहो मी आणि कसं तेलकट तुलकट खाते. हा, यासाठी माय वाटते मला. हा, आता भावा नजरेत पडली नाही पाहिजे तू. हा, तुले दिखावा करायला लागेल चांगला. हा, बिमार आहो बा, अशी आव तशी आव. हा, तर तेवढे दिवस दिवस जास्त दिवस राहायची ना, मग ते भाऊ माहिती आहे ना तुले. हां, रुपूबाई रुपूबाई करतात तुले, मागं मागं घुमतात ती आहे मग.
<laughs> हो मा, पण मा तू खरंच बाई. हां, मी त्या जागा नाही घेऊ शकत माया, तू माझ्यासमोरची स्वस्त पण. हा.
मग बाई माय हाव ना तुई. हां.
हो मा, बरोबर बोलली.
घे मा पाणी पिऊन घे. हां, ते तोंडगिणी पुसून घे मस्त. हां.
का हो मा, मला आहे ना बाई पुरणाच्या पोळ्याच खावा वाटलं माया. तर हिला टाकायला लाव ना. हां, त्या सुनाले डाळ टाकायला लाव ना. हां, पुरणाची डाळ टाकायला लाव आणि आपल्या घरचे तूप तर आहे गाईचं. हां, मला आहे ना पुरणाच्या पोळ्या खावा वाटायला बाई, करायला लाव बरं.
आता रुपाबाई, हां, तू जाय ना, तू म्हण ना त्या भाव जायले. आता मी चालली माय. हां, मला मंदिरात जा लागते, भजन म्हणायला लागते. हां, तुला तर माहीत आहे. हां, आरती मा बिना होत नाही सकाळची, तर मी जातो माय मंदिरात. आता तू म्हण ना, आहेत ना त्या. हां, ते कसं काय ऐकतील नाही. हां, आणि त्यांना जर नाही केलं म्हटलं तर मला सांग, मग मी येतो. धुल्ला वाजवते काय का सुनीचा म्हटलं. हां, आता मला त्या बाया कल्ला करतील ना बाई. तुला माहीत आहे माईकमध्ये माझा आवाज येते सगळ्या गावात म्हटलं, माईकमध्ये म्हणतो ना भजन मी. हां, माझ्याशिवाय आरती नाही होत म्हटलं बाई. हां, हा टाईम झाला मा, जातो मी. हां, तू म्हण ना त्या भावजाला म्हण, आणि कोण कोण हो टो केली सांग मला, येतो मग मी, चांगला बाजा वाजवतो सुनांचा.
हो मा, मग जाय तू मा, मी म्हणतो. हां, मग मी म्हणतो ना भाव जायले. हां, काय करायला त्या किचनमध्येच आहेत ना?
हो हा, किचनमध्ये साथ जाय मग. हां, येतो मी. हा माय गावकर ना काही चालतं व बिचारे बाया उभ्यात ना, तुला म्हटलं ना करून ठेव म्हणून. पाय हो म्हटलं ना रुपाबाई. हां, अंतकाला काकू मग कल्ला करतील मला येऊ ना. हां, चला ना चला, न्यूज राहिली. हां
हां, कशी आहे मग? हां, गेली नाही वाटते अजून रुपाबाई? हां, तब्येत बरी नाही वाटते पोरीची अजून बी?
हो ना हो माय अंतकला. हां, पोरीला बरंच नाही वाटलं माय. माय म्हटलं राय म्हटलं दोन एक दिवस काही खातच नाही हो बाई, खातच नाही म्हटलं. काही म्हणा की हे खात नाही म्हणते आई, गोडच नाही लागू राहिलं म्हणते.
हो ना काकू, बरंच नाही वाटवलं, काही खावाच नाही वाटत बापा मला, काहीच नाही खावा वाटत. हां, मग इरल्या इरल्यासारखंच वाटते बापा मला.
हो का मा रुपू, आराम कर बाई मग. हां, 2-3 दिवस आराम कर, पाहुण्याला फोन करून दे.
हो ना हो ना, करतो फोन.
चालो बाई ना. हां, लवकर चाल लवकर ना. हां, मंदिरात बाया वाट पाहत असतील हो माय आपली. हो ना माय, चालणं निघणं समोर.
रुपूबाई ते म्हणून देजो हां भावजायला तुया आणि मग आराम करजो माय. हां कामं गिमं नको करू बाई. आलेच ना हो अंतकला, हे पोरगी ऐकत नाही ना हो माय. हां कामच करतोय ते बाई, झाडू मारीन पोछा मारीन. म्हणतो बाई आराम कर 2 दिवस, तुला तिकडं कामच करणं आहे म्हटलं. हां इथे काम करतं का? इथं आले की आराम करावं ननदनं. हां भावजाईच्या हाताखाली, हां भावजाच्या हाताखाली कामं करतं का म्हटलं तर नाही ना म्हणते आई, चांगलं नाही वाटत, माया भावजाई म्हणे दिवसभर चालू राहतात म्हणे. हो माय, हां लेच गरीब आहे बाई बाई. हां आपली रुपूबाई लेच गरीब आहे माय. हां नाही तर नंदा म्हटलं जरा का वांदा तुबा म्हटलं, हां बसून राहतात थट म्हटलं चांगले असलं तरी. माय आपली रुपू बिमार आहे तरी म्हणजे झाडू मारते, त्या दिवशी पाहिलं नाही का माय? हां झाडूच मारू ती बाई, हां कामच करत राहते. रुपूबाई काय कामं नको करू मा, हां आराम कर. हां थोडंसं काही चहा नाश्ता गिष्टा बनवलं हां बसून आणले.
नाही ना अंतकला काकू, मला की नाही कोणाला तकलीफ द्यावा नाही वाटत. हां असं वाटते आपल्याच हाताने बनवा.
नाही हो बाई, हां बिमार आहेस ना मा, हां करतात ना करतात ना. हां बिमारी तर कोणी करते माय. हां तुला बरं नाही वाटवलं ना? हां आता 2-3 दिवसात बरं वाटलं तुला जा लागेल घरी तुया. हां जाय मा, हां कर आराम. हो हो काकू हो. चालेल जा रुपूबाई, मी मस्त नाटक केलं बाई तो. हां अशीच कर बरं, हां अशीच करत जाय मग लोकांचं मला वाटलं नाही पाहिजे लोकांना की बिमार नाही असतो म्हणून. हां
हो मा हो, जाय तू लवकर ये मग. हां तोपर्यंत भेटतो माझा भावजाईनले. हां चला बाई पाहू द्या मला आता भावजाई काय करू राहिला मायाचं.
तिथू मी म्हणते की पालक वरणचा कुकर लावून देतो, हां आणि भात लावून देतो. हां मग पोळ्या टाकले गरम गरम वाढता येतात. हां आता काय नाश्ता झालेला आहे पोह्या घ्यायचा सर्वांचा, तर डाळ भातचा कुकर लावून देतो म्हटलं. हां काय म्हणता तू?
हो ना ताई, मग तसं करा ना. हां शेंगदाणे वगैरे टाकून पालक डाळ बनवून घ्या, कुकर लावून द्या पालक डाळचा आणि एकीकडे भात टाकून द्या. हां आणि त्यानंतर मग आपण कणिक मळून ठेवून द्या आणि कणिक थोडी नरम झाली की मग आपण पोळ्या वगैरे टाकू आणि गरम गरम सर्व करू सर्वांना, तसं पण चालते.
हो हो मग तसेच करते मी. आता कपडे वगैरे झालेले आहे आणि मी सकाळीच फरशी वगैरे पण पुसून घेतली. हां फरशी वगैरे पण पुसली मी आणि झाडू वगैरे पण मारून घेतलेला आहे. आपल्याकडे आता काही काम राहिलेलं नाही आहे, नुसतं स्वयंपाक राहिला आता आपला. रितू तुझा चेहरा असा हे कोण वाटत आहे एकदम थकल्या थकल्यासारखा? हां तब्येत चांगली नाही का तुझी?
हो ना ताई, सकाळपासून माझं डोकं दुखत आहे आणि मला विकनेससारखं वाटत आहे थोडंसं.
मग माय सांगितलं का नाही हो मला? हां मी कपडे गेली असती माय वर वाहू घाललेले. हां ते उन्हात गेली बाई तू, त्यानं अजून दुखते माय डोकं. हां मला काऊन सांगितलं ताई डोकं दुखत आहे म्हणून माझं? हां मी गेली असती.
नाही ताई राहू द्या ना, एवढं काही नाही आहे, थोडंसं आराम करेल तर मला चांगलं वाटेल. हां मी खूप भाग्यशाली आहे, तुमच्यासारखी मला जेठानी मिळाली असं वाटते. आपण माझी तुम्ही जेठानी नाही, माझी मोठी बहीणच आहे मला असं वाटते. हां मला तुम्ही कधीच परायपण दिलं नाही ताई. हां
वाटते नाही, तुझी मोठी बहीणच आहे मी. हां आणि तुही माझी छोटी बहीण आहे.
आई माय लेस प्रेम आहे वा माय दोघीतनी. हां जास्त दाखवलेलं म्हटलं प्रेम प्रेमपणा. हां हां बहिणी बहिणीसारख्या. हां यांचं प्रेम बी मी खतम नाही केलं म्हटलं तर नावाची रुपी नाही म्हटलं. हां याला दाखवतो म्हटलं मी आता. हां ले वागू राहिल्या बहिणी बहिणीसारख्या. हां
ते तू एक काम कर ना, पोळ्या टाकण्यासाठी टाईम आहे तोपर्यंत मी कुकर लावून देते डाळ पालकचा आणि भात टाकते, तोपर्यंत काही काम नाही आहे. हां, आणि कणिक मळून घेते मी, तोपर्यंत तू अर्धा तास आराम कर जा तुझ्या रूममध्ये.
हां ओके, ठीक आहे ताई, पण नक्की हां तुम्ही मला आवाज देसाल बरं. हां, मला पोळ्या टाकण्यासाठी आवाज देसाल. माझी तब्येत एवढी पण काही खराब नाही आहे, थोडा अर्धा तास मी थोडी लेटते तर मला चांगलं वाटेल. हां, बाम वगैरे लावून. हां, पण ताई मला आवाज देसाल तुम्ही पक्केत नाही. हां, एकटी टाकसाल नको पोळ्या.
हो ना बाई, देतो ना आवाज मी. हां
हां ठीक आहे, मग करते थोडा वेळ आराम. हां ताई.
हो हो, जा जा.
हां झालं का जी? हां वहिनी, कामं झाले का तुमचे? हां लाईन वहिनी दिसत नाही बापा. नाही ताई, झाले नाही कामं, बाकी आहेत कामं आता. हां आता बस स्वयंपाक झालेला आहे. हां छोटीनी देवपूजा वगैरे केली, मी झाडू वगैरे मारला, फरशी वगैरे पुसून घेतली. आता म्हटलं एक कुकर लावते हां डाळक पालचा, आणि मग कणिक मळून ठेवून देते. मग आपण जेवायला बसलो की मी गरम गरम पोळ्या सगळ्यांना सर्व करतो आम्ही. हां लाईन्या वहिनीनी आणि तुम्ही मिळून कामं केले पाहिजेत. हां सर्व तुमच्यावर टाकायला नाही पाहिजे. लाईन्या वहिनीनं कुठे गेल्या त्या?
नाही हो रुपाली ताई, तिचं थोडं डोकं दुखत आहे म्हणे आणि विकनेस वाटत आहे म्हणे, तर मी म्हटलं राहू दे, जा म्हटलं आराम कर थोड्या वेळ म्हटलं, मग करू म्हटलं पोळ्या वगैरे आपण. हां, तर ती तिला गेली आराम करायला ती.
मोठ्या वहिनी तुम्ही खूपच भोले आहोत ताई. हां खूपच भोले आहे. काहीच कळत नाही तुम्हाला म्हटलं. हां काहून काय झालं ताई, काय झालं रुपाली ताई? आता मी तिकडून येत होती, हां तर लायना वहिनीच्या बेडरूमकडे मी तिथून आलेली आहे, तर मला आवाज येत होता. मी म्हटलं वहिनी कोणासोबत बोलत आहे, पाहिलं तर ते त्यांच्या आईसोबत बोलत होते आणि हसू हसू बोलत होते. हां आणि मग त्यांचं डोकं दुखत आहे तर त्या फोनवर कशाला बोलत आहे? हां आणि म्हणत होत्या म्हणे की हां ते मोठी वहिनी करत आहे म्हणे कामं. मी म्हटलं म्हणे की माझं डोकं दुखत आहे आणि इथं चालली आली म्हणे आराम करायला. हां त्या ताई करत राहतात म्हणे कामं म्हणे, माझे कोण नाही होत म्हणे कामं. हां मी करते म्हणे आई आराम. आणि पिस्ते वगैरे पण खाऊ राहिले त्या आणि खाता खाता बोलू राहिले त्या. हां वहिनी तुम्हाला सांगते म्हटलं, मी माझ्या घरी म्हटलं पूर्ण कामं मी करते म्हटलं, माझी जेठाणी काहीच करत नाही म्हटलं, सर्व माझ्यावर ढकलून देते ती. हां मी भांडे पण घासते, हां झाडू पोचा मीच करते आणि कणिक पण मळून ठेवते. हां थोड्या वेळ पोळ्याला मदत केली तर केली माझ्या जेठाणीनी. हां सर्व कामं म्हटलं यालाच करावं लागतात. हां देराणीलाच करावे लागतात.
हो का, खरंच का ताई? हां रितू फोनवर बोलत होती?
हो ना, खरंच ना मोठ्या वहिनी, मी खोटी नाही बोलत आहे. हां मी खोटी कधी बोलत नसते. हां रितू वहिनी म्हटलं त्यांच्या आईसोबत बोलत होत्या आणि म्हणाल्या की म्हणे मोठी आई वहिनी वहिनी म्हणे काही नाही म्हणे, खातात पितात म्हणे, मस्त सट खातात म्हणे त्या. हां काजू बदाम गिदाम लपून लापून खातात म्हणे, मस्त जाड्या झाल्या म्हणे एकदम. हां काही कामही करत नाहीत म्हणे, थोड्या अंगाची झडती देतील म्हणे, थोडं बारीक तरी होतील. हां म्हणून मी आराम करते म्हणे. मी आई म्हणे बहाणा केला म्हणे, डोकं दुखत आहे माझं आणि थोडे आराम करायला आली म्हणे. हां करू द्या म्हणे कामं, अशी म्हणतो त्या वहिनी.
बापरे, रितूनी असं म्हटलं का की मी जाडी झाले? हां ताई खरं सांगा बरं, मी कुठून तुम्हाला जाडी दिसते का बरं? किती फिगर मेंटेन आहे माझं पहा बरं. मी म्हटलं संध्याकाळी अर्धी अर्धी पोळी कम खात आहे फिगर मेंटेन राहण्यासाठी, आणि तिने मला असं म्हटलं की ताई जाड्या जुड्या झाल्या म्हणून. हां तिच्या काय बापाच्या कडचं खाते का मी? हां जाडी म्हटलं मला.
हो ना बापा वहिनी, हां मला तर कुठून तुम्ही जाळा जुळा दिसत नाही बा. हां पहा बरं कशा स्लिम ट्रिम दिसता बापा तुम्ही किती, हे हिरणीसारख्या. हां स्लिम सुंदर दिसता बापा तुम्ही, आणि तुम्हाला झाडं म्हटलं पा.
मी पण आता कामं नाही करत. जा कर म्हणा आता, कर म्हणा, आराम कर. मी पण आराम करायला जाते आता. माझंही दुखत आहे खूप, मी चालली आराम करायला.
<laughs> झालं, लावलं मी बरोबर, जसं लावायचं तसं लावलं. हां, आता करा ना बहिणी बहिणी. हां, डोकं देखू राहिलं आणि जाऊन झोप. हां, मस्त नाटकं करू राहिलं ते. आता कशी आली मजा? हां, आता दुसऱ्या इकडे काम. आता रे तू वहिनीची बारी. <laughs> एका इकडे आग लावली मी, आता दुसऱ्या इकडे आग लावायचं काम. हां, मग मग ते ब्लास्ट, मग मजा. मग त्यात मी अजून एक माईच्या सोबत बोलून मी अजून त्यात तेल टाकतो. <laughs> ताई, मी आता जाते. मला चांगलं वाटत आहे आता. थोड्या वेळ आता मी आराम केला ना तर मला चांगलं वाटत आहे.
हो का? हां, बरं आहे ना, चांगला वाटू राहिला. हां, आता मी काय कामं करत नाही म्हटलं. हां, मी म्हटलं काजू बदाम खातो आणि जाडी होतो फक्त. हां, मला काही कामधंदे नाही आहे. हां, आता खाऊ खाऊ मी फक्त जाडी होतो. हां, लोक म्हणतात बापा मध्ये, हां, काजू बदाम खाते आणि जाडी झाली, नजर लावतात मला. हां, लोक तर सुकड्या पापडासारखे आहेत म्हटलं. हां, खातात तरी अंगी लागत नाही. हां, माया वेगळा आहे बाप्पा.
ताईला काय झालं आता? हां, मी तर काही बोलले नाही आणि मी काही म्हटलं नाही. ताई अशा कोण बोलल्या माझ्यासोबत? हां, मलाही कळत नाही आहे काय झालं काय मी ताईला. काजू बदाम खाते आणि जाडी झाली कोण म्हटलं असेल ताईला? हां, मला पण मी काही म्हटलं नाही तर मला कशाला बोलल्या ताई? हां, कळत नाही आहे मला, मला पण करमत नाही आहे आता. जाऊ द्या, मी जाते किचनमध्ये, काही कामं असतील ते करून घेते. हां, ताईचं मूड चांगलं झालं ते येतील ताई. मग ताईला काय झालं काय माहीत. हां, ताईने कुकर वगैरे पण नाही लावला. ताई तर म्हणत होत्या की मी कुकर वगैरे लावते. हां, मी भांडे वगैरे घासले. हां, ताईने काहीच नाही केलं. काय झालं काय माहीत ताईला, अशा कोण बोलल्या माझ्यासोबत. मी भांडे वगैरे घासले आता. हां, पाहावं लागेल की ताईला काय झालं अचानकमध्ये. वहिनी, काही झालं का मोठ्या वहिनीच्या आणि तुमच्या मधामध्ये? हां, मोठ्या वहिनीसोबत बोलत होते मी, तर त्यांच्या बोलण्यावरून मला वाटलं की तुमच्यामध्ये आणि मोठ्या वहिनीमध्ये काहीतरी भांडण झालं वाटतं बाप्पा. काही झालं का? हो ना रुपाली ताई, मला पण कळत नाही आहे. हां, ताईला काय झालं तर? हां, मी काही म्हटलं नाही. मला ते मी हॉलमधून येत होते, हां, माझं डोकं दुखत होते, तर मी थोडा आराम वगैरे केला आणि थोडं बरं वाटलं मला, तर मी आतमध्ये येत होते, तर रस्त्यांनी ताई बोलत होत्या, हां, की काजू बदाम खाल्ले मी, जाळी झाली खूप, हां, लोकांना काय करावं लागते. हां, कोणी ताईचे कान भरले काय माहीत. हां, मलाही कळत नाही आहे कोण ना कोणी ताईचे कान भरले. ताई मस्त होत्या ना, मी बोलले आधी ताईसोबत, तर ताई मस्त होत्या. ताई म्हणे मी कुकर वगैरे लावते, तू ये म्हणे, हां, आराम करून. आणि अचानक ताई बदलून गेले. काय झालं काय माहीत ताईला. वहिनी, कोणी कशाला कान भरेल हां वहिनीचे? हां, हे घरातलं कोण नाही आपल्या, हां, आजूबाजूच्या बाया आहेत ना, त्यांनाच कोणी कान भरले असते ना. का व तूच दिसतं काम करताना हां, ती लाईनी देराणी काऊन नाही करत बाई कामं गिमं? हां, अशी कानं गिनं भरले असतील ना. हां, आणि माझ्यासमोर पण ताई म्हणून राहिले त्या, हां, छोटी नाटकं करते म्हणे, हां, डोकं दुखते हे ते, हां, खरंच करते म्हणे नाटकं. हां, इथे दोन बाया उभ्या होत्या बाप्पा, गोष्टी करू राहिल्या ते. हां, हो का रुपाली ताई, असं म्हटलं का ताईनी, हां, की मी नाटक करते? मी म्हटलं बरं त्यांना मी जात नाही का म्हणून. ना मला असंच तर नाही आवडत ना. पहिले म्हणतात की आराम करा जा, आणि नंतर असे म्हणतात का की मी नाटक करत होते म्हणून ना बायांसमोर माझ्या चुकल्या. हां, मी काहीच नाही म्हटलं, मी म्हटलं करते मी कामं. हां, ताईनीच म्हटलं मला की जा आराम कर म्हणून. हां, अच्छा अच्छा अच्छा, तर ताईला असं वाटते की मी म्हटलं काजू बदाम वगैरे खाते ताई, हां, आणि जाळ्या झाल्या म्हणून. मी कशाला म्हणणार? हां, आणि हो ताई अशा पण म्हणत होत्या, हां, की आईसोबत बोलत राहते फोनवरती, हां, तेवढ्यात कामं नाही होत का, असं पण म्हटलं ताईनी.
हो का रुपाली ताई, असं म्हटलं का ताईनी? हां, आता मला असं बिलकुल स्टेटस आवडत नाही. हां, तो जे आहे ते तोंडावरती बोलायला पाहिजे. मी पण तोंडावरतीच बोलते, माघारी कोणाच्या काही बोलायला नाही पाहिजे. हां, मग असं माहीत पडलं तर किती राग येतो. हां, ताईच नुसतं कामं करतात का? मी पण कामं करते ना. मी सकाळी कपडे धुतले, टेरेसवर वाहू घातले. हां, मी किती कामं करते मी पण. हां, पुरा बाहेरचं अंगण झाडलं, पाणी मारलं. हां, ताईने काय केलं? काहीच नाही केलं. मी बघा आता सिंकमध्ये मी भांडे पण सर्व घासून घेतले. काय राहिलं आता? म्हणजे कुकर वगैरे लावते म्हणे, काहीच तर काम नाही केलं ताईनी. हां, आणि मीच तर करते मग कामं किती सारे. देवपूजा पण मीच केली, ताईने तर काहीच नाही केलं. आणि वरून म्हणतात की आईसोबत बोलत राहते. हां, यांना काय करावं लागते? बोलेल मी माझ्या आईसोबत बोलेल मी. हां, यांना काय विचारून बोलणार का मी? माझ्या जेठानी जेठानीसारखं राहायला पाहिजे. हां, सासू बनण्याची कोशिश नाही करायला पाहिजे. हो ना वहिनी, हां, माझी जेठानी अशीच आहे म्हटलं. हां, मी पण बोलून देते. हां, तुमचं तुम्ही पहा. हां, बोलेन मग माझ्या संग मी. तुम्ही कोणा बोलणार आहे म्हणले? हां, माई जेठानी आहे, जेठानीसारख्या राहा म्हटलं. हां, आणि माय बनायची कोशिश नका करू म्हटलं. मी पण असंच बोलली, तोंडावर बोलायचं. हां, तुम्ही बोलून द्या एक बार तोंडावरच. हो, आता मी सरळ असंच पण बोलणार आहे ना. हां, ते माझा लिहाज करत नाही तर मी कशाला करू लिहाज त्यांचा? मग मग वहिनी आता तुम्ही पण काम नका करू ना मग. हां, त्यांना पण कळलं पाहिजे की तुमच्यामुळे पण आवडते म्हणून घराचं या. हां, तुम्ही मोठ्या वेळेस काम नाही करत तर तुम्ही पण काम करतात. हो रूपताई, तशीच करते मी आता. बघा आता तुम्ही. हां, मी पण काम करत नाही. हां, मी पण चालली आराम करायला. झालं, जमलं आता. दोघी इकडे आग लावून दिली. आता मामाची बारी आहे. आता मामाला सांगतो, हां, कोणी स्वयंपाक नाही केला हो मा. हां, आता मी तिथं मारणार राहतो. हां, आता कशी यांची मजा येते पाहिजे ना. आता अलग अलग राहतील ना, मोठ्या बहिणी बहिणी करू राहिल्या त्या. आता कशी आली मजा मग. <laughs> खरंच पण मी हा जशी दिसतो ना स्मार्ट सुंदर मी, तशीच माझी चालते पण. हा, दिमाग चालते पण. चल आता माई आई आली असेल मंदिरात ना. आता माझ्या काम अजून तिसरं काम काम बाकी आहे आता. <laughs> मा, तू आली का मंदिरातून जाऊन?
हो बाई, आताच आली माय. हां, काहून काय म्हणून राहिली ती?
अव मा, हां, ते राहिलं माय पुरणाच्या पोळ्या राहिल्या म्हटलं. हां, तसं अजून पता नाही आहे म्हटलं. हां, स्वयंपाक नाही केला अजून, काहीच नाही आहे म्हटलं. जाऊन आली मी किचनमध्ये. हां, म्हटलं खातो म्हटलं, माय भूक लागली मला. हां, नाश्ता करून किती आता 2 घंटे झाले नाश्ता करून, भूक लागली होती बाई मला. हां, गेली माय किचनमध्ये, काहीच नाही आहे. हां, पुरणाची पोळी टाकायला म्हणतो म्हटलं, पण कायचं काही स्वयंपाकाचा पता नाही. पुरणाची पोळी काही करते तसं ना.
काय अजून स्वयंपाकाचा पत्ता नाही म्हटलं? मला भूक लागली ना म्हटलं, मंदिरातून आली म्हटलं आताच मी, मला भूक लागली. हां, अजून पता नाही म्हणते. हां, नाही काढ तुम्ही सुनांची माया चांगली. अरे तू, हा सुलोचना, हां इकडे दोघी जणी.
आई माय, हे बुडी आता एकीले एक एकीले बोलाव माय, दोघी दोघीले काय बोलवली माय? हां, दोघी दोघी सोबत काय बोलवली हे मा? हे ते इले बोलाव ना, मोठ्या सुनीले बोलाव ना, लाईनीला राहू दे ना, लाईनीला मग बोलावजो.
नाही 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 नाही, दोघीले बराबर बरोबर बोलतो मी आणि दोघीले सोबतच बोलतात. थांब आता, तू तू बोल नको आता, थांब आता बराबर करतो मी काम.
हां, काय म्हणून राहिले आई?
काहून आता स्वयंपाक काहून नाही केला?
मी नाही करत. लोकात घराच्या लोकांना वाटते की मी फक्त खाऊ खाऊ जडे झाली, काजू बदाम खातो आणि कामं काही करत नाही. तर मग आता खरंच मी कामं करत नाही. ज्याला वाटतात ते स्वयंपाक करा आणि खा. हां, मी हातानं करून खाईन बाप्पा. हां, जाडी झाली आणि मी ले. हां, आता खातच नाही मी. हा, लोकांना वाटते की मी मायसंग फोनवर बोलत राहतो, आराम करतो आणि नाटक करतो. हा, मग मी नाटकच करतो आता आणि झोपून राहतो आणि मग मायसंग फोनवर बोलत राहतो. झाला बाई आता भांडाफोड झाला बाई माया. आता काय खोलते माई पोलीतच आता.
हां, कोण म्हणते हो तुले? हां छोटे, कोण म्हणते तुले म्हटलं? मी आता नाही म्हटलं बापा काही. हां, मी नसतं म्हणत कोणाले. मग मी म्हणत असतो का तुम्हाला? हां ताई, मी म्हणत असतो का म्हटलं काजू बदाम खाता? हां, मी काय म्हणू तुम्हाला? हां, मला सांगितलं माझ्या शुभचिंतक आहेत ना माझ्या घरात शुभचिंतक, त्यांना सांगितलं मला. मलाही सांगितलं मग माझ्या शुभचिंतकानं. कोण आहे बापा त्या शुभचिंतक? माई हे माई हे ननदबाईने सांगितलं मला. अरे माई, तू या बी तो शुभचिंतक आहे का? माई हेच आहे, मला रूपताईनंच सांगितलं बाप्पा. हो अच्छा अच्छा अच्छा, मग सगळी ताईची मिली बघत आहे वाटते. हां, भांडण लावायचा प्रयत्न केला का हो ताई? फसली रुपी तू, त्या हुशारीत फसली. नाही नाही, चालली बापा, मला मला पाहुण्याचा फोन आला मा. हां, तर मी चालली बापा मा घरी. हां, पाहुणा म्हणे लवकर आहे म्हणे, अर्जंट काम आहे. चालली बापा मी मा घरी. ताईचंच कारस्थान होतं आहे पुरं. मग मी येतो बापा, मी चालली लवकर, मला ऑटो नाही भेटे ना, मी येतो मा, लवकर येतो. चला येतो मी. अरे तू गलती त्या ननदची नाही, आपली गलती आहे म्हटलं. आपण कानं सुनून ना काय ऐकले नाही गोष्टी. हां, रुपाबाईच्या कानात आलो ना, बरं रुपये भांडत एकीमेकी संग. हा हो बापा ताई, बरोबर बोलल्या तुम्ही पण, खरंच बोलल्या.